आपल्यासोबत भाजपाचे नेते शिवाजीराव जाधव यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांनी स्वतः बंडखोरी करून लोकसभा विधान जे लोकसभा आहे त्याचा फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या जे संपर्क प्रमुख शिवाजी जाधव होते त्यांनी सांगितलं होतं की मोदी साहेबांना ते भेटून कदमाचं पाठिंबा देऊन ते काम करणार. साहेब, काय खरं नेमकं काय सांगताल आपण?
नाही, हे अतिशय चुकीचं विधान आहे. त्याविषयी मी वेगवेगळ्या चॅनेल्सना स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. ज्यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीसजी, आम्ही इथे गिरीश महाजन आले होते आणि श्रीकांत भारतीय, कराड साहेब या सर्वांनी आग्रह धरला होता की मी फॉर्म वापस घ्यावा. मी नम्रपणे त्यांना सांगितलं की मी वापस घेण्यासाठी फॉर्म भरलेलं नाही आणि मी या निवडणुकीमध्ये माझ्या सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी या निवडणुकीमध्ये उभा आहे आणि याच्यात फॉर्म परत घेण्याचा प्रश्नच नव्हता किंवा कोणाला पाठिंबा देण्याचा प्रश्नच नव्हता.
साहेब, आपण विधितज्ञ आहेत, आपण दिल्लीमध्ये काम करता, तुम्हाला पूर्ण एकूण राजकारण कायदा माहीत आहे. आपण त्या जाधवावर काय कारवाई करणार?
या श्री आनंद जाधव ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, बराच त्यांना राजकीय अनुभव आहे, संपर्क प्रमुख, आणि त्यांनी हे असं विधान करणं ज्याला काही कुठलाही आधार नाही, माझ्याशी त्यांचं संभाषण झालेलं नाही आणि कुणीतरी म्हणजे निकटवर्तीयांनी असं त्यांना सांगितलं की मी करणार आहे आणि असं काल्पनिक विधान त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यामुळे माझ्या मतदारांची दिशाभूल झाली. ॲक्च्युली वास्तवात तसं झालं, संभ्रम निर्माण झाला की आमचा नेता ज्यांना आमचा प्रतिनिधी म्हणून आम्ही संसदेत पाठवणार आहे आणि तोच दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा देत आहे. आणि हेच यामध्ये खरं म्हणजे हे त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी धोक्यात आणणार आहे. उद्या समजा चुकून ते त्यांचे उमेदवार निवडून आले तर त्यांची खासदारकी रद्दबातल होऊ शकते. की हे करप्ट प्रॅक्टिसमध्ये येतं का? याच्यात माझे मतं त्यांच्या विधानामुळे त्यांच्याकडे वळवण्यात आलेत. कायदेशीररित्या हे चुकीचं आहे. कदाचित मी काही दुसरा गुन्हा त्यांच्या विरुद्ध दाखल करू शकणार नाही, परंतु रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये जे काही ग्राउंड्स आहेत एखादी निवडणूक रद्दबातल करण्यासाठी खासदार किंवा आमदार, त्यामध्ये हे परफेक्ट बसतं. आणि मला आश्चर्य वाटतं की त्यांनी असं हे विधान कसं केलं.
साहेब, आपल्याला वरिष्ठ नेत्यांचा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय तुमचं बोलणं झालं काय?
मीच मला आग्रह केला होता अगोदर त्यांनी की तुम्ही अर्ज वापस घ्या. आणि हे आनंद जाधवचं हे विधान असं करणं म्हणजे त्यांना माझी ताकद कळून आली की माझा प्रभाव मतदारसंघामध्ये वाढत आहे. असं म्हणता येईल की बाबा त्यांच्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरती आहे आणि त्यांना म्हणजे माझी दखल घ्यावी लागली की यांचा आता त्यांना माझ्या पाठिंब्याची गरज पडली आहे असं जे विधान करतायत हे त्याचाच अर्थ आहे.
आता तुमचा प्रचार जोरात चालू आहे, अंगठी तुमची निशाणी आहे निवडणुकामध्ये दिली, अंगठी कोणाकोणाला घालणार तुम्ही? काय कसं
अंगठी
अंगठी प्रत्येक घराघरात गेली का आपली, काय सांगताल?
आहे यार, आहे अजून मतदानाला वेळ आहे, अजून प्रचार 24 तारखेपर्यंत आहे. आम्ही घरोघरात आमची पत्रकं जात आहेत, आमचा जाहीरनामा जातो आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून जातो आहे आणि प्रत्येकाच्या मनात हृदयात आता अंगठी आहे, अंगठीचं वारं आहे मतदारसंघामध्ये. माझी पाठी कोरी आहे आणि सर्वांची इच्छा आहे की एकदा शिवाजी जाधवला संसदेमध्ये संधी द्यावी. मी एवढेच उमेदवार सगळ्या मतदारांना म्हणतोय की सर्व उमेदवारांची तुलना करा की पार्लमेंटसाठी कोण योग्य उमेदवार आहे त्यालाच मतदान करा. आज ते दोन उमेदवार आपण सोशल मीडियामध्ये बघतो हदगावचे, एकमेकाविषयी चिखलफेक करतायत, गंभीर आरोप करतायत. एकही उमेदवार आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा काय विकास करणार आहोत, विकासाचे मुद्दे त्यांच्याकडे नाही आहेत, त्याविषयी काही बोलत नाही आहेत. माझ्यासारखा जाहीरनामा घेऊन कोणी आलेलं नाही आहे.
आपण पूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरत आहेत, तुमचा जो मेसेज व्हायरल झाला होता की पाठिंबा देणार, आता तुमची जे हे आहे प्रचार दौरा ते कसं आहे? तुम्हाला भाजप भीते का आता? तुम्हाला भाजप म्हणजे भाजप लोक तुम्हाला भीतात का मला भाजप नेते?
ते सांगितले त्यांच्या पायाखालची वाळू घसरती आहे, म्हणजे माझी दखल घेण्याची त्यांना गरज पडली असं विधान करावं लागलं. असं विधान की ज्यामुळे त्यांचा उमेदवार चुकून निवडून आला तर त्या उमेदवाराची हे जे पद आहे ती धोक्यात येईल, तो खासदारकी धोक्यात येईल, असं त्यांना हे करायची गरज पडली.
तर हे होतं आपल्यासोबत अपक्ष उमेदवार शिवाजी जाधव यांनी सांगितलं की भाजपाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचीच उमेदवारी धोक्यात आहे आणि ते जर खासदार झाले तर त्याच्या कुठल्याही पक्षात मी राहणार नाही. शेवटी मीच या याच्यामध्ये मिळून. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24, हिंगोली.